नमस्कार फ्रेंड, Ravina'sRecipeमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज आपण बनवूया सोयाबीन वडींची भाजी, झणझणीत आणि चटपटी. बघा, मी इथं टोमॅटो घेतलेला आहे, दोन ऑनियन घेतलेले आहेत. यांना चांगलं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता इथं एक चम्मच जिरं टाकलेलं आहे, थोडंसं अद्रकचं तुकडंसुद्धा टाकलेलं आहे. बघा, बारीक करून झालेलं आहे मिक्सरमधून. मी इथं सोयाबीन घेतलेलं आहे. मी अगोदरच त्यांना गरम पाणीमध्ये भिजवायला टाकलेले होते साधारण अर्धा तास. सोयाबीनच्या वडींचं चांगलं पाणी काढून घेतलेलं आहे, मिक्सरमधून बारीकसुद्धा करून घेतलेलं आहे. मी इथं कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेलला मस्त तापू द्यायचं आहे, तरच आपल्याला इथं मसाला व्यवस्थित परतवायचा आहे. बघा, मी इथं सर्व मसाला टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. तेल तापलेलं होतं म्हणून मसाला व्यवस्थित परतवला जात आहे. बघा, इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच लाल चटणी, अर्धा चम्मच हळद पावडर. बघा, व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. इथं थोडीशी मी कस्तुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे. कस्तुरी मेथीने चांगली चव येते म्हणून मी इथं कस्तुरी मेथीचा सुद्धा वापर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी इथं थोडं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता मी इथं सोयाबीन बारीक केलेली ते टाकून घेणार आहे. इथं जाड ठेवल्याने कसं होतं, सोयाबीन ते तोंडात खायला व्यवस्थित येत नाही आणि चवही लागत नाही. बारीक केल्याने अंडा भुर्जीसारखी चव लागते, म्हणून या पद्धतीने नक्की बनवून बघा रेसिपी. रेसिपी सर्वांना आवडेल, एक वेळेस नक्की बनवून बघा माझ्या सांगण्यावरती. बघा, मी अजून थोडं पाणी टाकलं आहे भाजीमध्ये, त्याच्यात स्किप झाला आहे, व्हिडिओ झालेला नाही आहे तो. पाणी टाकल्याने थोडंसं अजून लसलसीत होता म्हणून इथं बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. व्हिडिओ कसा झालेला आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आलं ना मंडळी तोंडाला पाणी. रेसिपी खूप छान झाली होती सोयाबीनची वडींची भाजी.